नमस्कार मित्रांनो, Study Maths या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. 2024मध्ये tet ही ibps पॅटर्ननुसार होणार आहे. मग ibps पॅटर्नमधील मॅथमॅटिक्स हे थोडंसं क्लिष्ट स्वरूपाचं असते. ती क्लिष्टता लक्षात घेऊन हर एक प्रकारचा टाईप्स आपल्याला शिकणे गरजेचं आहे आणि तोच शिकलेला टाईप्स आपल्याला विदिन सम सेकंदमध्ये सोडवता आला पाहिजे. मी काय करतो की एका संबंधित चॅप्टरमधील एखादा विशिष्ट असा टाईप्स घेतो आणि त्या टाईप्सवर 5 क्वेश्चन्स तुम्हाला सरावाचे देतो आणि त्याची ट्रिक्स पण सांगतो. आज आपण टार्गेट केलेला टाईप्स आहे 36 वस्तू समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील? 10 प्रकारे, 9 प्रकारे, 8 प्रकारे की 7 प्रकारे? It's very easy to find out. आपण काय केलं की 36 वस्तू या घेतलेल्या आहे. आता याच्यावर आपल्याला फॅक्टर पाडता आले पाहिजे आणि फॅक्टर पाडत असताना आपल्याला डिव्हिजन म्हणजेच भाग कशा पद्धतीने द्यायचा त्यासाठी बी केअरफुल राहायला पाहिजे. आता 36 बघा, 36साठी मी काय करतो, 1 आणि 36 म्हणजेच 36 1 36 लिहून घेतले. Then मग याच ठिकाणी 2 घेतो कारण की 36ला 2ने भाग जातो म्हणून 2 घेतलेला आहे, म्हणजेच 18 दोन्ही 36 घेतले, असे त्याचे फॅक्टर पडले. नंतर मग आणखी बघितलं की 2पेक्षा जास्त जी संख्या असते त्यांना याला भाग जातो का, तर 3ने निश्चित भाग जातो, म्हणजे विभाज्यतेच्या कसोटी आपल्याला आल्या पाहिजे. 3 म्हणजे 3 1 3, 3 2 6 म्हणजे 12 3 36 झाले. आता बघतोय की 3पेक्षा मोठा अंक कोणता आहे ज्याने या 36ला भाग जाईल, 4, 4 9 36. नंतर 5 घेतला, 5ने भाग जात नाही कारण 5ने भाग जाण्यासाठी या ठिकाणी एकक स्थानी 0 किंवा 5 पाहिजे, 5ने भाग जात नाही. नंतर 6 घेतला, 6 6 36 म्हणजेच या ठिकाणी 6 36. नंतर तर विषय क्लोज झाला कारण की हे एकदम क्लोज अंक आले. आता 1 2 3 4 6 6 9 12 18 आणि 36 असे त्याचे काय पडले तर फॅक्टर पडले. या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस ही वर्गसंख्या असते त्यावेळेस सर्वात शेवटचे जे फॅक्टर असते तर ते ड्युअल येतात म्हणजेच दुहेरी येतात. त्यातला एक आपण 6 6 आले नाही तर एक कट करायचा, नंतर मग काउंटिंग करून आन्सर मारायचं. 1 2 3 4 5, त्याच्यानंतर 9 हा 6, 12 हे 7, 18 हे 8 आणि 36 हे 9. अर्थातच 36 वस्तू जर तुम्हाला समान वाटायचे असेल तर त्या 9 प्रकारे वाटता येतील. सेकंड ऑप्शन राईट आहे. हा टार्गेट केलेला क्वेश्चन. यावर आधारित जर आपल्याला सरावाचे प्रश्न घ्यायचे असेल तर ते सरावाचे प्रश्न मी तुम्हाला दाखवतो. हे आहे सरावाचे प्रश्न. 64 वस्तू समान वाटायचे असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील, तुम्ही सोडवू शकता. 100 वस्तू समान वाटायचे असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील, सोडवू शकता. 16 वस्तू जर समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील. 144 वस्तू समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील आणि 225 वस्तू जर समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून हे पाचही क्वेश्चनचे आन्सर काढू शकता. Then तुम्ही काढलेला आन्सर आणि मी शिकवलेला प्रॉब्लेम्स यातील आन्सर तुम्ही मॅच करू शकता. पहिला क्वेश्चन, 64 वस्तू समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील? मित्रांनो बघा, आता आपण काय लिहिलेलं आहे की 64 आपण या ठिकाणी लिहून घेऊ, 64. ओके, तर आता 1 1 आणि 64 1 64 हे झाले त्याचे दोन फॅक्टर. मग एकपेक्षा मोठी संख्या 2 आहे, दोनने भाग जाते का ते बघायचं, बे एक बे आणि याला भाग द्यायचं बे 3 6 आणि बे 2 4 म्हणजे 32 2 64. नंतर 3 बघूया, याला 3 ने भाग जातो का? नाही जात. विभाज्यतेची कसोटी अशी सांगते की दोन अंकाची बेरीज हे जर 3च्या पाढ्यात आलेली असेल तर त्या संपूर्ण संख्येला 3 भाग जातो. असंही तर होत नाही, 6 4 10 होते, 10 तर 3च्या पाढ्यात येत नाही म्हणून 3 भाग जाणार नाही. नंतर आपण 4 घेऊ, 4 ने भाग जातो, 4 4 1 4 उरले 2 झाले 24, 4 सकम 24 म्हणजे 16 64 आले. नंतर आपण 5 कडे गेलो, 5 ने भाग जाणार नाही मित्रांनो, कारण एकक स्थानी 0 किंवा 5 पाहिजे, या ठिकाणी तसं नाही आहे. मग आपण 6 ने गेलो, 6 ने सुद्धा याला भाग जात नाही. ओके, 6 ने भाग जात नाही कारण की 6च्या पाड्यामध्ये 64 येत नाही किंवा भाग जात नाही. नंतर 7 घेतला तर 7 7 19, 7 8 56, 7 9 63 होते, 7 ने पण भाग जात नाही, 8 ने भाग जातो मित्रांनो, 8 1 8 आणि 8 8 64. सर्वात शेवटी 8 8 64 आले, दोन जे फॅक्टर याच्यावाले ते सारखे आले. त्यासाठी आपण काउंटिंग करण्याच्या आधी यातला एक फॅक्टर कट करायचा, then counting करून त्याचा आन्सर काढायचं, जेणेकरून 64 वस्तू समान वाटायच्या असतील तर त्या एवढ्या एवढ्या प्रकारे वाटता येतील. 1 2 3 4 5 6 7. 64 वस्तू जर समान वाटायच्या असेल तर त्या 7 प्रकारे वाटता येतील, म्हणजे आन्सर येते 7. आन्सर काय येतं तर 7, 7 प्रकारे वाटता येतील. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन आपण लक्षात घेऊ. 100 वस्तू जर समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील? तुम्हाला फॅक्टर काढता आलं पाहिजे, तुम्हाला विभाजितच्या कसोटी आल्या पाहिजे, तुम्हाला दिलेल्या संख्येला नेमका कितीने भाग जातो हे तुम्हाला माहित पाहिजे, तेव्हाच कुठे तुम्ही याचा आन्सर विदिन सम सेकंदमध्ये आणू शकता. आता या ठिकाणी 100 वस्तू मी घेतलेल्या आहे. 100 वस्तू घेतल्यानंतर एका 100 100 म्हणजे 100 एके 100 घेतले, नंतर 100ला 2 भाग जातो म्हणजे 50 दोन्ही 100, 50 दोन्ही 100 घेतले. नंतर 3 भाग जात नाही मित्रांनो, कारण तुम्हाला विभाजितची कसोटी माहित आहे. 4 ने भाग 100% जातो. शेवटी जर 2 0 असेल तर 4 ने भाग जातच असते. तर 4 1 4, 4 2 येतं 8, उरले 2 झाले 20, 4 25, 25 चौक 100 होते. 5 ने पण भाग जातो, 5 5 2 10 म्हणजे 20 25 100 होते. 6 ने भाग जात नाही. 6 ने भाग जाण्यासाठी काय असते की दिलेल्या संख्येला 2 ने पण भाग गेला पाहिजे आणि 3 ने पण भाग गेला पाहिजे. या संख्येला 2 ने भाग जातो मात्र 3 ने भाग जात नाही, म्हणून 6 ने भाग जात नाही. 7 ने तर नाहीच जात, 8 ने भाग जातो कधी लक्षात घेऊ, 100% जाते. याच्या आधीचे जे फॅक्टर आहे 4 2 8 जर होत असेल तर 100% 8 ने भाग जातो. 8 8 1 8, 10तून 8 गेले उरले 2, झाले किती 20. ओके, 8 ने पण भाग जात नाही मित्रांनो या ठिकाणी, कारण की या ठिकाणी एकतर 3 0 पाहिजे, 8 ने भाग जाण्यासाठी 3 0 पाहिजे, याला 4 ने भाग जातो परंतु 8 ने भाग जात नाही, म्हणून 8 आपण कॅन्सल करूया. 8 1 8, 8 2 16 होते फक्त. सो 9ने भाग जाते का ते बघूया. 9ने भाग तर जाणारच नाही, 3ने भाग जर गेला नाही तर 9ने भाग जात नसतो. ठीक आहे, त्याच्यानंतर 10 घेऊ, 10 10 10 100. म्हणजेच या ठिकाणी जे फॅक्टर पडलेले आहे ते फॅक्टर 1 2 4 5 10 10 20 25 50 आणि 100 असे पडलेले आहे. मात्र सर्वात शेवटी ज्यावेळेस या ठिकाणी वर्गसंख्या असते, वर्गसंख्या, त्यावेळेस सर्वात शेवटचे फॅक्टर हे सिमिलर येते. त्या दोन पैकी फक्त एकच फॅक्टर घ्यायचा असतो. हे 10 10 जे आले त्याच्यातला एक कट करायचा, then counting करायची आणि आन्सर द्यायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9. 100 वस्तू जर समान वाटायच्या असेल तर त्या आपण डिस्ट्रीब्यूट करू शकतो 9 प्रकारे. म्हणजे आन्सर येते 9. आन्सर काय येते? 9 प्रकारे. Yes, next question. 16 वस्तू जर समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील? It's very easy to find out. फक्त आपल्याला फॅक्टर काढता आला पाहिजे, आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या आल्या पाहिजे. कोणत्याच संख्येला कितीने नेमका भाग जातो हे जर तुम्हाला येत असेल तर याचा आन्सर तुम्ही लगेच काढू शकता. या ठिकाणी 16 घेतलेले आहे, म्हणजे 1 16 16. नंतर 2ने पण भाग जातो, बे आठी 16. 3ने भाग जात नाही कारण की 6 1 7 होते, 3च्या पाड्यात 7 येत नाही. 4ने भाग जातो, 4 चौक 16, झालं, क्लोज झालं. कारण की ज्यावेळेस इथे वर्गसंख्या असते आणि ती जर फॅक्टर सिमिलर येत असेल तर तिथं थांबून जायचं. आता काउंटिंग करण्याआधी ह्या 2 4 4 झाले म्हणून एक कट केला आणि then counting करायचं 1 2 3 4 आणि 5. 16 वस्तू जर समान वाटायची असेल तर त्या केवळ मित्रांनो 5च प्रकारे वाटता येते. किती प्रकारे? 5 प्रकारे. म्हणजे आन्सर येते 5. आन्सर काय येतं? 5. येस, नेक्स्ट क्वेश्चन. 144 वस्तू जर समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील? 144 वस्तू. आता बघा या ठिकाणी मी काय लिहितो, 144 लिहितो. मित्रांनो आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या माहीत पाहिजे, म्हणजेच 1 आणि 144 हे त्याच्याला पहिले दोन फॅक्टर पडले. त्याच्यानंतर 2ने भाग जातो का? 100% जातो. बे एक बे, बे साती 14 आणि बे दोन्ही 4 म्हणजे 72 दोन्ही 144. 3ने भाग जातो का? 100% जातो, कारण की 4 आणि 4 8 आणि 1 9 होते, 3च्या पाड्यात 9 होते म्हणून 3ने भाग जातो. 3 3 चुक किती? 12, उरले 2 झाले 24, 3 8 24 झालं. त्याच्यानंतर 4ने भाग जातो का? 4ने भाग जातो, कारण की त्याच्या शेवटी 2 4 4 आहे. 4ने भाग जाण्यासाठी मागील 2 अंकाला 4ने भाग गेला पाहिजे, तसा भाग जातो. 4 1 4, 4 3 किती? 12, उरले 2, 4 सकम 24 झालं. त्याच्यानंतर 5ने भाग जातो का? नाहीच जात, कारण की विभाज्यतेची कसोटी अशी सांगते की एकक स्थानी 0 किंवा 5 जर असेल तर 5ने भाग जातो, 5ने भाग जात नाही. 6ने भाग जातो का? हो जातो. 6 1 6 2 12, 6 2 12 आणि उरले 2 झाले 24. तर 6 चौक 24. ओके, तर 24 सकम 144 होते. Then 7ने भाग जातो का? नाही जात. 8ने भाग जातो का? 8 1 8, उरले किती? 6, 8 8 64. मित्रांनो या ठिकाणी 8ने भाग जातो, 8 1 8, 14तून 8 गेले, उरले किती? 6, झाले किती? 64, 8 8 64, 18 8 144 होतच असते. त्याच्यानंतर 9ने भाग जातो का? जातो, कारण की 9ने भाग जाण्यासाठी दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकाची बेरीज केल्यानंतर ती बेरीज 9च्या पाड्यात आली पाहिजे. तसं होते 4 4 8 1 9 9 9 1 9 कसं होते. सो 9 घेतले आपण आणि 9 1 9, उरले किती? 14तून 9 गेले 5 उरले, झाले 54, 9 सकम 54 झालं. 9 ने गेल्यानंतर 10ने भाग जातो का? नाहीच जात. 11ने भाग जातो का? नाहीच जात. 12ने भाग जातो का? यस जातो, कारण की 12चा हा वर्गच आहे म्हणून शेवटी 12 आणि 12 घेतले. आता आपल्या पुढे फॅक्टर तर भरपूर आहे, 1 2 3 4 6 8 9 12 12 16 18 24 36 48 72 आणि 144. पण यामध्ये असं दिसून येतं की शेवटी ही वर्गसंख्या असल्या कारणाने या ठिकाणी 12 ड्युएलमध्ये आलेला आहे, डबल आलेला आहे. सो एक या ठिकाणी 12 कॅन्सल करू आणि then counting करू आणि नंतर मग आन्सर देऊ. 1 1 2 3 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. 144 वस्तू जर तुम्हाला समान डिस्ट्रीब्यूट करायच्या असेल तर त्या केवळ आपण 15 प्रकारे करू शकतो. म्हणजे आन्सर येते 15. आन्सर काय येतं? 15 प्रकारे. ओके, व्हिडिओ पॉज करून तुम्ही सुद्धा सोडवू शकता मित्रांनो, सोडून बघा तुमचं आलेले आन्सर आणि मागचं काढलेले आन्सर तुम्ही मॅच करून बघू शकता. जर ते राईट आलं तर आपण यशाच्या दिशेने असं लक्षात घ्यायचं आहे. ओके, लास्ट क्वेश्चन याच्यातला, 225 वस्तू समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतील? असं नाही या ठिकाणी की जास्त मोठी संख्या असेल तर जास्त प्रकारे वाटता येते, असं नाही. आता याच्या आधी 144 वस्तू ह्या आपण 15 प्रकारे वाटता येतील असं राईट असं आन्सर आणलं. आता हे सुद्धा बघू, 225 या ठिकाणी मी काय घेणार आहो? 225. 225 सर्वप्रथम 1 आणि 225 असे त्याचे दोन फॅक्टर पडले. नंतर दोनने भाग जातो का? नाही जात. दोन्ही भाग जाण्यासाठी एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी एक अंक पाहिजे, तसा अंक या ठिकाणी नाही. तीनने भाग जातो का? तीनने भाग जाण्यासाठी दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकाची बेरीज करून तीनच्या पाड्यात आली पाहिजे, येते ना तशी. 5 2 7 2 9 म्हणजे तीनने भाग जातो. 3 7 21, उरला किती? 1, झाले किती? 15, 3 5 15 असं आलेलं आहे. चारने भाग जातो का? नाहीच जात. चारने भाग जाण्यासाठी एकक स्थानी 0 पाहिजे मित्रा, किंवा 4 तरी पाहिजे. ओके, सो इथं समांक पाहिजे, चारने भाग जात नाही. नंतर बघूया पाचने भाग जातो का? पाचने भाग, येस, पाचने भाग जातो, कारण की 5 चौक 20 आणि 5 5 25. सहाने भाग नाही जात, सातने भाग नाही जात, आठने भाग 8 8ने पण नाही जात, नवने भाग येस जातो, कारण की नवने भाग जाण्यासाठी जी संख्या दिलेली असते त्यातला प्रत्येक अंकाची बेरीज केल्यानंतर ती 9च्या पाढ्यात आली पाहिजे. तशी येतात नाही तर 5 2 7 2 9 9 9 2 18, 22 मधून 18 गेले उरले 4, झाले 45, म्हणजे 9 5 45, 25 9 145. ओके, 10ने नाही जात, 11 12 13 14 15. यस, 15चा तर हा वर्गच आहे. सो 15 आणि 15, 15 5 15 गुणिले 15 जर म्हटलं तर 15चा वर्ग 225 येतो. शेवटचे फॅक्टर येतं 15 15, 1 3 5 9 15 15 25 45 75 आणि 225 असे त्याचे फॅक्टर पडलेले आहे. मात्र ही वर्ग संख्या असल्या कारणाने 225 त्याचे जे फॅक्टर पडतात 15 15 त्यातला एकच फॅक्टर घ्यावं लागतं, एक कॅन्सल करावं लागते. म्हणून फायनल आन्सर येते 1 3 5 7 15 25 45 75 225. काउंटिंग केली तर 1 2 3 4 5 6 7 8 9, 225 वस्तू जर आपल्याला डिस्ट्रीब्यूट करायचे असेल तर त्या मित्रांनो 9च प्रकारे करता येते असं यावरून दिसून येते. म्हणजेच आन्सर आलेला आहे फायनली किती, 9 प्रकारे, 9 प्रकारे. यस, शेवटचा क्वेश्चन सुद्धा आपण सरावाचा त्याच चांगल्या पद्धतीने सोडलेला आहे. विदिन सम सेकंदमध्ये तुम्हाला हा सोडवत आले पाहिजे. यावर 5 प्रश्न मी तुमच्याकडे सरावाचे घेतले. आता ॲट लास्ट जे घेतलेले सरावाचे प्रश्न आहे त्याच्यावर तुम्हाला अँसर दाखवून देतो. अँसर फर्स्ट, पहिल्या याचा अँसर 7 प्रकारे, दुसऱ्या याचा 9 प्रकारे, तिसऱ्या याचा 5 प्रकारे आणि चौथा जो प्रॉब्लेम आपण घेतलेला होता त्याच्यात सर्वाधिक प्रकारे होतं 15 प्रकारे आणि 225 वस्तू ह्या 9 प्रकारे आपल्याला डिस्ट्रीब्यूट करता येणार आहे. येस, IBPS पॅटर्ननुसार जर का तुम्हाला मॅथमॅटिक्सचा हर एक प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचा असेल तर माझी सिरीज तुम्ही आवर्जून बघा. मी मॅथमॅटिक्सची सिरीज घेऊन आलेलो आहो. एक क्वेश्चन टार्गेट करायचा आणि त्यावर 5 क्वेश्चन तुम्हाला सरावाचे द्यायचे. असे करत करत नवनवीन प्रकारचे जे टाईप्स तुमच्या पुढे आणणार आहो. IBPS पॅटर्नमधले हर एक टाईप्स मी तुमच्या पुढे आणणार आहो, तुम्हाला शिकवणार आहो. निश्चितच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा. Yes, thanks for watching my video.